काल धरणं तुम्हाला सांगतो, बापाला दवाखान्यात नेलतं, दोन सलाईन लावल्या, मानावर एवढं मोठं लाट कराड झालं त्याचं, एवढं एवढंच कराड होतं, मग ते वाढलं लय मोठं झालं. मग डॉक्टरनं ते पिकवलं, पिकवून रात्री झोपीत अचानकच फुटलं, सगळं रग ना रग भरली ब्लँकेटला, ब्लँकेट ते धुवून टाकलं तळ्याला नेऊन तुम्हाला सांगतो. आणि आता पच्ची कटपट्टी ही म्हणजे पट्टी ही करून बँडेज ही सगळं लावून आणलंय, पिक पट्टी करून इंजेक्शन ही देऊन सगळी सलाईनीतनं दोन इंजेक्शन लावली. तर उद्या अजून बोलवलंय सलाईन इंजेक्शन सोडून दोन बारक्या बारक्या सलाईने तसल्या लावल्या डॉक्टरनं, कारण ती जखम बरी होणार नाही ना चिघळेल म्हणून. आता निघालोय वर बघा, आता आता वर आज वर कशासाठी चाललोय, शेळ्या आणायसाठी चाललोय. या सगळी जनावर तर आहे ते इथं शेळ्या तर नको ते का आम्हाला दुधाला काय आहे, नसेल तरी एखादी म्हैस तर आणणार आहे, एक दोन म्हशी तर आणणार आहे, नसेल तर शेळ्या तर आणणार आहे. घरी जाणाराला आम्हाला काय आहे, दुधाला कायच नाही ना. आता इथं द- आम्हाला दूध कसलंच नाही या, अशी कंडिशन झाली या. म्हणून म्हणलं शेरडं तर आणूया आपलं, शेळ्याच का काढायचं होण्यात, नसेल तर आपलं मसरं तरी एक दोन आणूया, बघायचं कसं कसं होतंय काय होतंय या. भावाला म्हणणार आहे नेतो माझी नेहमी अर्धी तर नेतो जनावर. बायको म्हणते नेहमी जनावर आणल्यानं व्हायला राहिल्यासारखंच झालं, पण दुधाला तर पाहिजे का नाही, एका अर्धी तर मस आणली पाहिजे का नाही, म्हणून एका अर्धी मस. हि- हिला एवढी मोठी बोलते, स्वतःच्या पोराची सुद्धा काळजी नाही हिला, स्वतःचं पोरग. अरे आम्ही जीवापाड जीवापाड प्रेम देतो त्या लेकरासनी, तुझ्यासारखं असं नाही नुसतं अं, मोकळी माया लांबनच. अरे त्याला या हृदयातनं माया लागती, माणसं जपावं लागती ती. तुला पण लय माया लावली ती, पण तुला ती ही झाली नाही. हा. बोलण्यासारखं माझ्याकडे लय आहे, पण मला तिच्या तिच्याविषयी तिला लय बोलायचंच नाही मला. मला तर जनावर आणायची ती बघा, दूध नाही काय नाही लेकरासनी इथं जरा ते काम पेटूच जातं, करू दे नाही तर तिकडे पेटू दे, काय करायचं आहे कामाला तुम्हाला सांगतो, हो देत नाही म्हणल्यावर ना. आणि महत्वाचं, आणि तिची सगळीच सगळी तशी आहे ती, पै पाहुणी बिन तशी सगळीच बोलू नये पर मनात राहत नाही. आता उरात येते ती मनातनं बाहेर वाकावं लागतं या, सगळी तशीच आहे ती. पंधरा दिवसानं आणि वीस दिवसानं येऊन ही वेळ येतच नाही, ये स्पष्ट तोंडावर म्हणायचं नाही पाहुण्याला येत नाही आम्ही म्हणून, येत नाही ती हो. नुसतं कारण देऊन इकडून लेकीचा फोन गेला असेल, येऊ नको तू असं असं कारण दे नुसतं. आणि नागा येणार पेटून पडू दे, गेलं माझं वाया, शिमीट जाऊ दे गेलं वाया, परशा फोडले ते दोन चार ती गेल्या वाया, जाऊ दे परशाने तसंच वाटव पडू दे. मी आता वर जाणार नाही म्हणजे जाणार नाही, मी आता जनावर घेऊन येणार तुम्हाला सांगतो, अजिबात अजिबात म्हणजे अजिबात तुम्हाला सांगतो. आणि त्यांची त्यांना कसं करायचं तसं करू दे. गाडी बिन आता स्प्लेंडर गाडी बिन देत नाही काय नाही, सगळ्या गाड्या इकडे घराकडे घेऊन येणार आहे. कसं त्यांचे त्यांना जगायचं आहे तसं जगू देईन, कसं फिरायचं तसं फिरू दे. कसं ती मग नाक दाबल्याशिवाय तोंड वासत नाही तसं, म्हणून बुलेट घरी ठेवली आहे. आणि आता ही स्प्लेंडर गाडी चालू आहे, ही स्प्लेंडर गाडी माघारी घेऊन येणार, अजिबात गाडी तर ठेवत नाही. कशी फिरायची आहे त्याला तिथंच फिरू दे.
अहो, सगळ्याच्या सगळ्यांसाठी मी करत होतो तर मला येड्यात काढते ती. मी येडा आहे काय? आणि तिची तिची लेकरं बी ना, आता एवढा बापू बरा झाला, त्याच्या त्याच्या दुखण्यातनं ती उठला, तिची तिची दोन लेकरं बी तिथं सोडणार, सांभाळ तुझी तू म्हणणार आहे. का करायचं आहे? आपल्यालाच कोणाचा आधार नाही तर आपण कशाला कोणाला आधार द्यायचा आहे? आपण मस्त आ, जीवांच्या अंतकरणातनं आपण झटतो या कुटुंबासाठी, पण नाही कोण त्यांना कळत नाही. बोंबलत फिरतोय आपण वाटतंय त्यांना सगळ्यासनी. एवढा दुखण्यातनं बरा करणार आहे त्याला. आज हजार रुपये गेले तुम्हाला सांगतो, सलाईन आल्या त्या इंजेक्शन गोळ्या त्यात सलाईन सोडायला हे सगळे डॉक्टर या फी सकट नऊशे साठ रुपये गेलं. हजारातलं किती चाळीस रुपये राहिल्या. मलमन येईन. आता उद्या अजून बोलवलं या, दोन चार दिवस एवढं सलग बोलवलं या, कारण एवढं मोठं होल पडलं या कराडातनं. क- कराड असं झालं मित्रांनो, त्याला मान अजून सुद्धा अशी मान करा येत नाही, अशी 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 सुद्धा मान करा येत नाही या. इतकी बोका अं, बेकार कंडिशन त्याची झाली या. लेकरू आहे म्हणून ती स्वस्त आहे तुम्हाला सांगतो. एवढं सांभाळून सगळी लेकरं चांगली सांभाळून सुद्धा ती अं, उपरटांगड्या करते ती. काय करताय म्हणते ती. असंच आहे, खऱ्याची नाही नाही ना मित्रांनो, तसं या जगात खऱ्याची न्याय नाही. किती बिन करा, एखादा करता पुरुष कुटुंबासाठी किती जरी केलं ना, त्या पुरुषाचं कोणीही नाव काढत नाही ती. कोण म्हणजे कोणच काढणार नाही ती. किती बिन तुम्ही तुम्ही कुटुंबासाठी किती बिन झटा, तुम्हाला कोणच म्हणणार नाही. कोण म्हणणार नाही म्हणजे नाही, शेवटी काय म्हणणार, तो कुटुंबासाठी काय केलं असंच म्हणणार आहे ती. आपण किती बिन जीवाच्या अंतकरणातनं आपण झटत असतोय, पण ती म्हणणार नाही ती तो कुटुंबासाठी काय केलं. शेवटी शब्द काय येतो माहिती आहे का? घराच्या क करत्या माणसावर शब्द काय येतो, तू तुझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी केलं असं म्हणत असते ती. काय स्वार्थ आहे माझा, सगळं करायचं आहे ते ह्यांच्यासाठीच करायचं आहे की माझ्यासाठी काय आहे? असं द्या, लय बोलण्यात मजा नाही. आपलं जायचं शर्ट घेऊन यायचे. शर्ट जर अं, घेऊन येताना आडं येडं जर घेतलं मग सांगतो त्यांना कसं आहे काय आहे काय करायचं ते. आणि त्या घरात आता विषय घेत नाही, ती तसंच पेंडिंगला पडू दे. माझी माझी आपल्या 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 घरच्या जु जुन्या घरी आपल्या आईचा आत्मा आहे तिथं मला आयुष्यात कधी काय कमी पडणार नाही. आयुष्यात तुम्हाला सांगतो, मला माझ्या आईवरनं बघत असेल, आयुष्यात मला काय कमी पडणार नाही. तिथं तर राहाव नाही तर तिकडं काय करायचं ते करू. मी सगळं केलं तर सगळी माणसं एकत्र राहतील, एका करतील, पण त्यांना ते काम होऊ द्यायचं नाही. आणि पै पाहुण्यांना नुसता तमाशा बघायचा आहे, बघायचा ना बघा तमाशा. ज्यावेळेस स्वतःची लेक रो लोकांच्या रोजगाराला जाऊन खाते त्यावेळेस त्यांचं कमीपणा नाही, कळलं का?
कसं करायचं तसं करू दे. आता जास्त लोय लोड घेत बसायचं नाही. मला पण वाटतं ना आईला आम माझ्या एवढ्या तीन तीन पुरी असून मला स्वार्थ नाही का? आ मी कशा स्वार्थ केला आतापर्यंत? मोठ्या मनानं सगळी त्याच्या नावावर गाडी घेतली, सगळं केलं, सगळं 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 त्याला दा दाखवून करतोय. आणि वरनं ह्या बिचारीचं अजून मला असं तिला जाय तिला जायला जा वाटत नाही ना तिला. ती म्हणती मला जाता मला जावं. हिचा नवरा हिच्या संग येत ना, आम्ही काय करायचं? आ का आम्ही हिच्या नवऱ्याला म्हणतोय जाऊ नको तिच्या संग. हिचा नवरा हिच्या संग जात नाही, हिला जा वाटत नाही माहेराला. मग आमचं मड करतीस का म मधी सगळ्याच्या मधी? मग तू समाधानी होशील. आठ वर चालू तुला नेतोय माहेराला, नेतोय आणतोय नेतोय आणतोय. इसरलीस का दिवस सुरुवातीपासनं? तुला केलेली जाण नाही ग. तू कशामध्ये काम झालं हो लांब असलेलेतले पोट भरलं हो लांब. तुला भूक लागेल त्यावेळेस तू मागत येणार. पोट भरलं का तू माणसाची शिव्या देत जाणार. अशी कंडिशन आहे तुझी. पण माय या जगात सगळं हितच फेडायचं आहे. मी जर काय अन्याय कोणावर करत असेल ना, मला हितच हितच फेडायचं आहे. कळलं ना? मी अन्याय कोणावर करत नाही. मी मी असलो का जनावर हात लावत नाही, कशाला हात लावत नाही. आता मीच येतो, तुला माझं पित्त आहे ना, मीच येतो माझ्या माझ्या खालच्या घरी. दोघं नवरा बायको सुखात राहावा जातं. पुन्हा म्हणू नका आमची आपदा उठली. तुमच्या दम आहे ना तिथं तर राहून दावा उघड्याव, काम करूच नका जातं. ते घराचं तसंच राहू द्या. पाऊस पाणी आता चालू होईल पुन्हा याला, तसंच राहू द्या. आजच आबाळ आले हो काही पाठीमागं. मला कडबल आवाज आहे अजून घरी जाऊन. एक काम नाही. कडब्याची पसर पडली आहे, मुलकाची गडी लावून काढून घेतली ती. औंदा मुलकाचं पैसे काढायला आणि घालायला गेल्यात ती. सुकान नाही झालं. आता ती गंज लावणारा बघायचा आहे कोणतं. शे पाचशे रुपये देऊन ती हाताखाली देऊन चांगली गंज लावून घ्यायचं आहे. माझी माझी शिरड आणणार, कटर मशीन नाही, कटर मशीन घेऊन येणार आणि शिरडाला निवांत कोठी करून हाई काढबा घालत बसणार. तुझी तू मसर काय करायचं ते कसं नसेल तर दोन तीन मसर आता जाऊन भावाला बोलणार आहे मी. आता ग बसत नाही, कारण ग बसायचे दिवस संपलेत आता. माझ्या टकुरीनं आता आज शेंडीनं माझ्या पाणी चाललंय. एवढा जी मनात माझ्या आज ही राग यायला लागलाय ना, लय राग यायला लागलाय मला आज मनात माझ्या.